संत ज्ञानेश्वर महाराज आणि सोपान काका यांच्या बंधुभेटीचा हा सोहळा टप्पा या ठिकाणी रंगलेला आहे. आपण पाहतोय दोन्ही रथ त्या ठिकाणी जवळजवळ आलेले आहेत आणि दोन्ही बंधुभेटीचा सोहळा त्या ठिकाणी रचलेला आहे. वारकरी आनंदामध्ये त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत आणि हा बंधुभेटीचा सोहळा हे नयनरम्य दृश्य आपण टप्प्यावरून पाहत आहात.